नमस्कार. चला, आज आपण इतिहासाच्या एका अशा पानावर जाऊया जिथे तलवारीच्या धारेपेक्षाही जास्त धारदार होती एका राजाची नैतिकता. कल्पना करा एका अशा युगाची जिथे युद्ध हेच जीवन होतं, पण एका शासकाने युद्धाचे नियमच बदलून टाकले. ही फक्त शौर्याची गाथा नाही, तर एका नैतिक सार्वभौमत्वाची कहाणी आहे. बरं, ही गोष्ट नीट समजून घ्यायची असेल तर आपल्याला आधी त्या काळात डोकावून पाहावं लागेल. 17व्या शतकातलं ते जग, जे अग्नी आणि पोलादाने बनलं होतं, त्याचं वास्तव नेमकं कसं होतं? विचार करा, तो काळ कसा असेल जिथे क्षितिजावर सूर्यास्तापेक्षा युद्धाच्या आगीचाच लाल रंग जास्त दिसायचा. संघर्ष हा रोजचा सोबती होता आणि मोठी मोठी साम्राज्य पत्त्यांच्या बंगल्यासारखी कोसळत होती. मग अशा जगात कायदा तो काय असणार? सरळ होतं, कायदा म्हणजे तलवारीची धार आणि मनगटाचं बळ. न्यायदान रक्ताने लिहिलं जात होतं. पण ह्या सगळ्या गदारोळात, या रक्ताच्या आणि धुळीच्या वादळात एक राजा मात्र वेगळा उभा होता. तो या नियमाला एक अपवाद होता. कोण होता तो आणि काय होतं त्याचं चारित्र्य, जे त्याला इतरांपेक्षा वेगळं ठरवत होतं? म्हणजे बघा, जिथे प्रत्येक जण फक्त पाशवी शक्तीची भाषा समजत होता, तिथे एका वेगळ्याच शक्तीची पेरणी होत होती, संस्कारांची, मूल्यांची. आणि ही शक्ती तलवारीतून नाही, तर विचारांतून जन्म घेत होती. आणि ते राजे होते आपले ChhatrapatiShivajiMaharaj, ज्यांची तत्व त्यांच्या भवानी तलवारी इतकीच तीक्ष्ण आणि अटळ होती. मग प्रश्न हा पडतो की जेव्हा जिंकण्याचा अर्थच होता लूटमार आणि आक्रमण हाच कायदा होता, तेव्हा महाराजांना इतरांपेक्षा वेगळं काय ठरवत होतं? आणि इथेच आपण त्या मूळ गोष्टीवर येतो, त्या तत्वज्ञानावर, ज्याने महाराजांचं राज्य आणि त्यांचं चारित्र्य दोन्ही घडवलं. आणि ती क्रांती होती फक्त एका वाक्यात, शत्रूची स्त्रीसुद्धा मातेसमान. जरा विचार करा, ज्या काळात हरलेल्या शत्रूच्या स्त्रियांना अक्षरशः संपत्ती समजलं जायचं, त्या काळात हे वाक्य. हे वाक्य म्हणजे नुसते शब्द नव्हते, ही विचारांची एक प्रचंड मोठी क्रांती होती. एका नव्या युगाची ती जणू घोषणाच होती. आणि गंमत म्हणजे ही काही महाराजांची वैयक्तिक श्रद्धा किंवा विचार नव्हता, नाही. हा त्यांचा राज्यकारभाराचा धर्म होता. एक कडक, अटळ अशी राज्याची नीती होती. म्हणजे या नियमाचा जर कोणी उल्लंघन केलं, मग तो कितीही मोठा सरदार का असेना, त्याला कठोर शिक्षा व्हायची. आणि आपला इतिहास अशा अनेक निर्णयांचा साक्षी आहे. ही तुलना बघा किती स्पष्ट आहे. एका बाजूला जगातला नियम होता विजय म्हणजे लूट, आणि दुसऱ्या बाजूला महाराजांचा मार्ग होता शत्रूची स्त्री माते समान. हेच दाखवतं की त्यांचा दृष्टिकोन किती किती वेगळा आणि क्रांतिकारक होता. जग एका वाटेने चालत होतं आणि महाराजांनी एक पूर्णपणे नवीन नैतिकतेची वाट तयार केली होती. या सगळ्यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. महाराजांसाठी स्वराज्य म्हणजे फक्त जमिनीचा एक तुकडा जिंकणं नव्हतं, नाही.
त्यांना एक असं राष्ट्र उभं करायचं होतं ज्याचा पाया संस्कृती आणि सन्मानावर असेल. आणि स्त्रीचा सन्मान, तो तर त्या संस्कृतीचा आत्मा होता. खरी ताकद नुसतं जिंकण्यात नसते, बरोबर? तर जिंकल्यानंतर आपण काय करतो, कसा संयम दाखवतो, ह्याच असते. ही आचारसंहिता त्याच आत्मनियंत्रणाचं, त्याच नैतिक शक्तीचं प्रतीक होती. शक्तीला मर्यादा घालणं हेच खऱ्या राजाचं, खऱ्या नेतृत्वाचं लक्षण होतं. तर मग इतिहासाच्या या सोनेरी पानातून आपण आज काय शिकू शकतो? हा जो वारसा आहे तो फक्त इतिहासाच्या पुस्तकातच राहिलाय की आपल्या जगण्यात, आपल्या कृतीतही तो जिवंत आहे? आजकाल बघा, आपण मोठमोठ्या व्यासपीठांवरून, भाषणांमधून महिलांच्या सन्मानाबद्दल किती बोलतो. असं वाटतं की ह्या काहीतरी नवीन संकल्पना आहेत. पण इतिहास आपल्याला आठवण करून देतो की हे काही फक्त बोलण्याचे आदर्श नाहीत. शेकडो वर्षांपूर्वी एका राजाने हे खरंखुरं जगून दाखवलं होतं. आपल्या प्रत्येक निर्णयातून, प्रत्येक कृतीतून सिद्ध केलं होतं. म्हणूनच हा फक्त इतिहास नाहीये, हा एक मार्ग आहे जो आपल्याला वारसा पुढे घेऊन जायला सांगतो, तो कृतीतून सिद्ध करायला सांगतो.
आणि म्हणूनच हा सगळा विचार आपल्याला एक महत्वाच्या प्रश्नावर आणून सोडतो. आपण स्वतःला या वारशाचे मानकरी म्हणवतो, पण आपण नक्की कुठे आहोत? फक्त मिरवणुकीत, उत्सवांमध्ये की महाराजांच्या तत्वांमध्ये?